महाराष्ट्रामध्ये तर कांदा लागवडीचा हंगामा सुरू होणार आहे. जसं पावसाळा सुरू होईल तसं कांदा लागवडीचा हंगामा पण सुरू होतो आणि आपल्याला कांदा लागवड करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला रोपे तयार करावं लागते आणि रोपे तयार करण्यासाठी योग्य वेळी आपण बियाणे टाकून घ्यावं लागते, जेणेकरून आपले रो रोपे योग्य टायमाला लागवडीस येईल. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Sudhakar Rathod, मी आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की आपल्या शेतामध्ये कांद्याचे रोपे कसे तयार करायचे आणि केव्हा रोपे तयार करायचे, जेणेकरून आपल्याला योग्य ते वेळेमध्ये लागवड करता येईल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कांदे रोपे लागवड करायची असेल तर सर्वप्रथम आपण जी जमिनीची निवड आहे ती करणे महत्त्वाचे आहे. जमिनी हा डोंगरी, उतारी आणि जो पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे ती महत्त्वाची आहे, जेणेकरून आपल्या या पावसाळ्यामध्ये आपण कांद्याचे रोपे टाकत आहे. तर हा विचार करून आपण जे रोपे आहे ते पाण्याची निचरा होणाऱ्या जमीनमध्ये सर्वप्रथम लागवड करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा विषय आहे जमिनीची पूर्व मशागत. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी आहेत की बियाणे टाकून जातात, कुठल्याही प्रकारची मशागत, खत नियोजन करत नाही आणि नंतर तो रिझल्ट आहे खूप कमी येतो. म्हणजे जेव्हा जेवढे रोपे आपण जेवढे बियाणे टाकतो तेवढे रोपे येत नाही. त्यासाठी महत्त्वाचे काही मुद्दे आहेत ते तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे की जी जमिनीची मशागत आहे ती आपण सर्वप्रथम जमिनी नांगर मारून रोटर करून नंतर आपण शेणखत आहे ते शेणखत टाकून आपल्याला व्यवस्थित रोटर मारून परत एकदा जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे. कारण की आपल्या कांद्याच्या रोप्याला जमीन मात्र भुसभुशीत पाहिजे असते, जेणेकरून आपल्या रोप्याची मर होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा मुद्दा आहे खत व्यवस्थापन. ते शेतकरी मित्रांनो, जेव्हा सर्व शेतकरी काय करतात की बाबा रोपे टाकतात आणि रोपे उगवल्यानंतर खताचा मारा करतात, ज्यामुळे जो कांद्याचा जो रोपेचे पात आहे ते पिवळे पडले जातात. असे टाळता येते शेतकरी मित्रांनो. जसं की जेव्हा आपण मशागत आणि बिये टाकला जातो त्याच्या आधी आपण खते वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. खते कोणकोणते टाकायचे तर दहा सव्वीस सव्वीस, अठरा शेहेचाळीस आणि बारा बत्तीस सोळा या तीन खत्यापैकी दोन खते कुठलेही तुम्ही यूज करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, चौथा प्रक्रिया आहे बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या बुरशीनाशक औषध हे आपण त्या बीज प्रक्रियेमध्ये केला जातो. त्यामुळे काय होतो की जो रोपे आहे ते शक्यतो मर होत नाही आणि भरपूर जो रिझल्ट आहे ते भरपूर प्रमाणात येतो. तर ते खूप करणे खूप गरज आहे. त्यासाठी तुम्हाला दोन औषध सांगतो आणि ते औषध तुम्ही आपल्या या बियाण्यामध्ये मिक्सण करून तुम्ही टाकायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन औषध आहेत, त्यापैकी बावीस तीन आणि झिलोरा यापैकी तुम्हाला दोघांपैकी एक निवड करायची आहे. आणि आपल्याला पाच किलो जे बियाणे आहे त्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस एम एल जो झिलोरा आहे किंवा आणि बावीस टीन आहे ते मिक्सर करून व्यवस्थित जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट आपल्याला वाळून घ्यायचं आहे व्यवस्थित मिक्सर करून. नंतर तुम्ही आपल्या बेड पद्धतीने जे काही तुम्ही बेड केलेले आहेत त्यावर टाकून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बेड तयार करत असताना जवळ तीन ते चार फुटाचा किंवा तीन ते पाच फुटाचा अंतर घ्यायचा आहे आणि जेव्हा तीन ते चार फुटामध्ये एक सरी सोडायचा आहे, जेणेकरून जास्त पाऊस पडला तर ते पाऊस आहे ना त्या सऱ्यामधून निघून जायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला दोन्ही साईडनं सरी सोडून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बियाणे कधी लागवड करायची हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आपण सर्व व्यवस्थित केलं परंतु तुम्ही आपले जे बियाणे आहे व्यवस्थित योग्य टायमाला टाकणे हे खूप गरजेचं आहे. आता जो जून महिना आहे, जून महिन्यामध्ये पावसाचा जोर असतो. जेव्हा जून महिन्यानंतर जे वापसा येतो जुलै महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये तुम्ही रोपे टाकून घ्यायचं आहे. जुलै एक ते पंधरा तारखेला अगर तुम्ही रोपे टाकले तिथून पंचेचाळीस दिवस म्हणजे जवळजवळ ऑगस्टच्या पंधरा ते तीस तारखेच्या दरम्यान आपले रोपे तयार होतात. आणि ऑगस्टच्या तुम्ही पंधरा ते वीस तीस तारखेच्या दरम्यान तुम्ही कांद्याची लागवड केली तर योग्य टायमाला आपले कांदे हार्वेस्टिंग होतात. आणि यावर्षी मुख्यत्वे जो दिवाळी आहे तो एक नोव्हेंबरला आहे, त्यासाठी तुम्हाला विनंती आहे की आपला जो कांदा आहे ते दिवाळीनंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवसानंतर अगर मार्केटमध्ये आपला कांदा आला तर आपल्या कांद्याला भरघोस जो भाव आहे ते भेटण्याचे चान्सेस असतात. आणि मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की आपल्या जे कांद्याला नोव्हेंबर नंतर सॉरी दिवाळीनंतर जवळजवळ सहा हजार पर्यंत आपल्याला भाव भेटला होता आणि यावर्षी तोच प्रक्रिया होणार आहे. आणि सुरुवातीला ज्यांचा कांदा मार्केटमध्ये जाईल त्यांना चांगलाच भाव भेटण्याची संधी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही मुद्दे असेल राहिलेला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, ते मी नेक्स्ट टाइम तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवेन. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या या चॅनलवरती सर्वात प्रथम तुम्हाला विनंती आहे, आपल्या या चॅनलवरती मी कंटिन्यू अपडेट व्हिडिओ टाकत असतो बाजारभावाचा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण मार्केटमध्ये जाऊन लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो, त्यासाठी भरपूर शेतकऱ्यांचा फायदा होत होतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.